आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते चोरलेले मोबाईल मूळ मालकांना परत, खोपोली पोलिसांच्या कारवाईचं कौतुक. खोपोली पोलीस ठाणे हद्दीत चोरीला गेलेले व हरवलेले 48 मोबाईल मूळ मालकांना रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते परत केल्यानं मोबाईल मालकांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला असून काही चोरीला गेलेले मोबाईल हे परराज्यासह अनेक भागात ॲक्टिव्ह होते, तर 48 मोबाईलपैकी काही मोबाईल हे ज्या व्यक्तींना विकले गेले होते त्यांच्याशी संपर्क साधून कायद्याचा धाक दाखवून परत आणण्यात खोपोली पोलिसांना यश आले असून मोबाईल मूळ मालकांना परत मिळवून दिल्याबद्दल खोपोली पोलिसांचं कौतुक होत आहे.
लोक पण या खोपोली शहरामध्ये येतात. मॅडम, आपण लास्ट एक वर्षापासून या CEIR या ॲपतर्फे, या ॲपच्या मार्फतीने आपण आतापर्यंत एकदा 50 मोबाईल दिलेले आहेत माननीय SP sir घारगे सरांच्या हस्ते, एकदा 71 IG साहेबांच्या हस्ते मोबाईल दिलेले आहेत आणि आता आपण 47 मोबाईल्स CEIRच्या ॲप्लिकेशन मार्फत आपण प्राप्त हे केलेले आहेत, जप्त केलेले आहेत आणि ते मोबाईल लोकांचे हरवलेले आहेत, कुठंतरी विसरून गेलेले आहेत, असे मोबाईल्स आहेत. त्या लोकांना आज आपण आज बोलवलेलं आहे. त्या लोकांना आज आपण आपल्या हस्ते सदरचे मोबाईल द्यायचे आहेत.
खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून गेल्या काही महिन्यांपासून हरवलेले व चोरीला गेलेल्या मोबाईल फोन्सच्या तक्रारी खोपोली पोलीस ठाण्यात दाखल होताच उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी कारवाईचे आदेश देताच खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी अमोल राठोड व पथकानं खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत हरवलेले व चोरीला गेलेले 48 मोबाईल फोन्सचा CIEIR mobile trace ॲप्लिकेशनच्या माध्यमातून शोध सुरू केला. या मोहिमेमध्ये नमूद हरवलेले व चोरीला गेलेले मोबाईल फोन्स हे वेळोवेळी ट्रेस करण्यात आले आणि पोलीस ठाण्याकडे दाखल असलेल्या तक्रारींमधील मोबाईल फोन्स हे परराज्य आणि महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणाहून सुमारे 48 मोबाईल फोन हे परत मिळवण्यात खोपोली पोलिसांना यश प्राप्त झालं आहे. सदर पुन्हा हस्तगत करण्यात आलेल्या मोबाईल फोन्सची एकूण किंमत ही 8,96,000 रुपये किमतीचे मोबाईल फोन्स बुधवारी 25 जून रोजी खोपोली पोलीस ठाण्यात छोटेखानी कार्यक्रमातून पोलीस अधीक्षक अंचल दलाल यांच्या हस्ते व उपविभागीय अधिकारी विक्रम कदम व पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या उपस्थितीत देण्यात आले.
त्यांनी 48 मोबाईल फोन रिकवर केलेले आहे. 9 लाख जवळपास त्याची व्हॅल्यू आहे आणि आज आपण ते सर्व मोबाईल लोकांना परत केलेले आहे. याचा शोध त्यांचे PI Sheetal Raut आणि त्यांचे एक पोलीस कॉन्स्टेबल अमोल राठोड यांनी CEIR, Central Equipment Identity Register, हे एक आपल्या भारत सरकारचा पोर्टल आहे. त्याच्या माध्यमातून हे सर्व मोबाईलचा शोध घेतलेला आहे. आपण तसाच प्रयत्न बाकीचे पोलीस स्टेशनमध्ये पण करू, जेणेकरून कुठलेही हरवलेला जर मोबाईल असेल ते आपल्याला सापडता येईल. आणि हे CEIR पोर्टलचं वैशिष्ट्य हे आहे की जरी IMEI number बदलला तरीही या पोर्टलच्या माध्यमातून मोबाईल रिकवर करता येतात.
मॅडम.
माझी सर्व नागरिकांना तुमच्या माध्यमातून हे विनंती राहील की तुम्ही जसं त्यांनी आपला ओपिनियन व्यक्त केली तसं तुम्ही बाकींना पण दाखवावं, जेणेकरून बाकी लोकांना प्रेरणा भेटणार की त्यांच्यासोबत काय घडलं. जोपर्यंत पोलिसांपर्यंत तो माहिती येत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यात काय कारवाई करू शकत नाही. आणि 100% आपलेपर्यंत जर सूचना झाली, आपण FIR नोंद केली, लॉस्ट अँड फाउंड नोंद केला, त्याच्यानंतर आपण कारवाई करून त्याच्यात रिकवर करण्याचा प्रयत्न करणार.
मॅडम.